नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. गझब सिनेमा मला आठवतो, त्यात धर्मेंद्रचा डबल रोल. जो पहिला धर्मेंद्र असतो तो घाबरट असतो, भित्रा असतो, कमकुवत असतो, भोळा असतो, अडाणी असतो, थोडा वेडसर पण असतो. पुढे त्याचा खून होतो. त्यानंतर अर्थातच दुसरा धर्मेंद्र, त्याचा जो भाऊ दुसरीकडे असतो तो येतो आणि हा जो मृत धर्मेंद्रचा आत्मा तो त्या नव्यानं त्या गावात आलेल्या धर्मेंद्रकडून त्याच्या मनात जी कामं राहिलेली असतात, जे कर्तव्य त्याला बजवायचं असतं, जे जे त्याला त्याच्या आयुष्यात करायचं असतं, ते सारं तो या नव्यानं आलेल्या पराक्रमी, धाडसी, बुद्धिमान धर्मेंद्रच्या हातून करवून घेतो. छान सिनेमा होता. मित्रांनो, गेल्या 4.5 दशकात सारे राजकारणी जवळून बघितले आणि त्यानंतर गेल्या काही वर्षामध्ये त्या मृत धर्मेंद्रसारखे माझ्याही मनामध्ये विचार यायचे की काहीतरी वेगळं घडवणारा, घडवून आणणारा नेता या राज्याची गरज आहे, अन्यथा काही खरं नाही. कारण आतल्या साऱ्याच वाईट गोष्टी अगदी तंतोतंत पाठ असतात, माहीत असतात, पण आपलं ते घाबरट धर्मेंद्रसारखं असतं, आपल्या हातून फारसं काही करता येत नाही. बोलण्यापलीकडे माझ्या हातात काहीसं उरलेलं नसतं. पण जेवढं बोलायचं, लिहायचं ते मात्र न घाबरता सातत्यानं करत आलो आहे. पण अमुक एखादा बदल जर सत्तेमध्ये, राज्यामध्ये घडवून आणायचा असेल तर त्यासाठी एक कणखर नेता आणि तोही प्रामाणिक, आपल्या राज्याशी, हिंदुत्वाशी, देशाशी प्रामाणिक असलेला नेता गरजेचा आहे. आणि नेमकं तेच स्वप्न माझं अलीकडे बऱ्यापैकी प्रत्यक्षात उतरलं आहे, जेव्हापासून अर्थातच देवेंद्र फडणवीस यांच्या हाती सत्ता आलेली आहे. फडणवीसांच्या मनामध्ये जी खुमखुमी आहे ते जणू त्या सिनेमाचं प्रतीक आहे. म्हणजे फडणवीस जे करतायत, जे घडवून आणतायत, जे बदल ते घडवत आहेत, ते नेमके बदल मला अपेक्षित होते. अमुक एखाद्या नेत्यानं ते करावे तसं सारखं वाटायचं.
पण या पद्धतीचे बदल घडवणारे, पराक्रम गाजवणारे, आपल्या या राज्यासाठी वेगळं काहीतरी करून दाखवण्याची हिंमत ठेवणारे नेतेच आजतागायत जन्माला आले नाहीत. जे होते ते सारे जातीयवादी, ढोंगी, बदमाश, गुंड, करप्ट, नीच होते. फार कमी चांगले होते. त्यामुळे या दिवसामध्ये ज्या पद्धतीनं 2014 ते आजतागायत आणि यापुढे देखील काही वर्षे ज्या पद्धतीनं फडणवीस आपली तलवार चालवत आहेत, पराक्रम गाजवत आहेत, ते स्वप्न हे जग सोडून जाण्यापूर्वी किंवा पत्रकारितेची लेखणी हात खाली ठेवण्यापूर्वी नक्कीच त्यांच्या हातून घडून येईल असा आशावाद आता मनात निर्माण झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला आता काही सिक्रेट्स सांगायला हरकत नाही. या व्हिडिओची सुरुवात करण्याच्या एक अर्धा तास आधी मला जळगावातून उद्धव सेनेच्या फार मोठ्या नेत्याचा फोन आला. माझा जो चांगला मित्र आहे त्यानं मला ॲडव्हाईस मागितला की उद्धव सेनेच्या नेत्यांना, त्यांच्या व्यवहारांना, त्यांच्या भूमिकेला, त्यांच्या वागण्याला, त्यांच्या निर्णयांना मी अतिशय कंटाळलो आहे. उद्धव ठाकरे सत्तेतून पायउतार झाल्यानंतर किंवा ते नोव्हेर झाल्यावरही मी त्यांच्या पाठीशी आस्थागायत होतो, पण आपली किंमत होत नाही, आपल्या शब्दांना मान नाही. आपली ताकद मोठी आहे परंतु भलतेच पुढे येतात. म्हणूनच मला उद्धव ठाकरेंची शिवसेना सोडायची आहे. अर्थात या पद्धतीचे सतत फोन आठवड्याभरात मला येत असतात. राज्यातल्या मोठ्या नेत्यांना त्यांचे पक्ष सोडायचे असतात आणि त्यानंतर त्यांना नेमकी शिंदे सेना किंवा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घ्यायचा असतो, तिथे जॉईन व्हायचं असतं, सामील व्हायचं असतं. त्यामुळे ते मला एक अनुभवी पत्रकार या नात्यानं विचारतात की नेमकं कुठे जायला हवं. त्यानंतर त्या स्थानिक राजकारणाचा एकंदर सिच्युएशन्सचा, त्यानंतर त्या नेत्याच्या ताकदीचा, पैशांचा, त्याच्या हिमतीचा, त्याच्या एकंदर स्टाईलचा, लाईफस्टाईलचा विचार करून मग मी नेमकं त्याला सांगतो की तुम्ही अमुक एका पक्षामध्ये जायला हवं, किंवा काहींना ते देखील सांगतो की पक्ष बदलण्याची घाई करू नका, योग्य वेळी निर्णय घ्या. त्यांना ते पटतं, त्यातले बरेचसे ऐकतात, काही मनाने करतात.
तर या उद्धव सेनेच्या मोठ्या नेत्याचा मला जळगावातून फोन आल्यानंतर त्यांना नेमकं तेच विचारलं की मी सेनेतून सेनेत जाऊ की भारतीय जनता पक्षामध्ये. मी त्याला सांगितलं की तुझ्या स्वभावाला आणि जळगाव जिल्ह्याच्या एकंदर राजकीय परिस्थितीला किंवा या दिवसामध्ये ज्या पद्धतीनं तेथे ज्यांचं नेतृत्व फोफावलं आहे, जोर धरला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये त्याला डिमांड आहे, त्या दृष्टीनं तू सेनेतून सेनेत जाण्याच्या ऐवजी भारतीय जनता पक्षामध्ये जायला हवं. त्यांना होकार दिला. मी लगेचच गिरीश महाजनांशी बोललो, कारण गिरीश महाजन जर अमुक एखाद्याच्या पाठीशी उभे असतील तर अख्ख्या खानदेशामध्ये म्हणजे नाशिकपासून तर त्या जळगाव जिल्ह्याच्या बॉर्डरपर्यंत स्थानिक नेत्यांना ताकद मिळते, दिलासा मिळतो. आणि मी अर्थातच गिरीश महाजनांशी फोनवरून बोललो. त्यांनी देखील त्या नेत्याची ताकद त्यांना ठाऊक असल्यामुळे, स्वभाव, वृत्ती सारं काही माहीत असल्यामुळे लगेचच होकार दिला. मित्रांनो, आणखी एक सांगतो. साधारणतः डिसेंबर महिन्याच्या दरम्यान शरद पवारांनी थेट दिल्ली गाठत अनेकदा मोदींशी बोलणं केलं, त्यांची भेटही घेतली आणि भारतीय जनता पक्षाशी युती करण्याची इच्छा बोलून दाखवली. तसे प्रयत्न केले. सुप्रियाला राजकीय स्थिरता मिळवण्याच्या दृष्टीनं मला आता हा निर्णय घ्यायचा आहे असं त्यांनी शपथेवर मोदींना सांगितलं. पण वेळ निघून गेलेली आहे, त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं नाही आणि यानंतर ते येईल असं दूरदूरपर्यंत दिसत नाही, वाटत नाही. पण हे नक्की आहे की शरद पवारांनी मोठे प्रयत्न केले भारतीय जनता पक्ष, फडणवीस, मोदी, शहा यांच्याशी जुळवून घेण्याचे, त्यांच्याशी युती करण्याचे, पण पुन्हा तेच की वेळ निघून गेलेली आहे. किस्सा तसा जुना आहे. माझ्या एका मित्राला अतिशय देखणी श्रीमंत घरातली बँकेत नोकरी करणारी मुलगी सांगून आली. दोघांच्या गाठीभेटी झाल्या, त्यांचे कुटुंब एकमेकांना भेटले. मुलीला मुलगा बघता क्षणी पसंत पडला, कारण माझा मित्र हँडसम होता, चांगल्या नोकरीत होता, त्यामुळे तिनं लगेचच त्याला पसंत केला. त्यानंतर ते दोघं पुढल्या 4-5 दिवसांमध्ये साखरपुडा होण्यापूर्वी एकमेकांना भेटले. भेटल्यानंतर बोलण्याच्या ओघात तो त्या तरुणीला म्हणाला की लग्नानंतर तू नोकरी सोडून दे. तर ती म्हणाली, का सोडून देऊ मी, एवढी चांगली बँकेतली नोकरी का सोडायला पाहिजे? तर तो म्हणाला की your salary is like a peanuts to me. मित्रांनो, तो तिच्यावर तोपर्यंत अतिशय भाळला होता, कारण ती खूप देखणी होती, रूप होती, रूपगर्विता होती. दोघं कॉफी घेऊन हॉटेलच्या बाहेर पडले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्या मुलीनं त्या माझ्या मित्राला नकार कळवला. हा हादरला. तिनं का नकार कळवला? तर बोलण्याच्या ओघात हा म्हणाला की your salary is like a peanuts to me. आणि तिनं हेरलं की यानं पीनट्सचं उदाहरण दिलं आहे म्हणजे हा दारू पितो. तिला दारू पिणारा तरुण, त्याच्याशी लग्न करायचं नव्हतं. हा मनापासून आवडलेला, पण तिनं त्याला नकार कळवला. मित्रांनो, विशेषतः गेल्या काही महिन्यांमध्ये नेमकं हेच घडलं आहे. काही उदाहरणं देतो की अगदी छान जुळवून आलेला आहे, सोन्याचा घास तोंडापर्यंत आला आहे, तो फक्त तोंडात ढकलून गिळायचा आहे, त्याचा आस्वाद घ्यायचा आहे, आनंद लुटायचा आहे. पण ऐनवेळी काही नेत्यांचे निर्णय कसे चुकतात त्यावर 2-4 उदाहरणं तुम्हाला सांगता येतील. त्या हर्षवर्धन पाटलांविषयी हे नेमकं सांगता येईल की गेल्या काही वर्षांपासून ते भारतीय जनता पक्षामध्ये होते. भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलं होतं आणि सहकार क्षेत्रात काम करणारे, विशेषतः शरद पवारांना त्या बारामती भागामध्ये पुणे जिल्ह्यात राजकीयदृष्ट्या जेरीस आणणारे हर्षवर्धन पाटील बघता बघता थेट मोदी, त्यानंतर अमित शहा आणि अर्थातच फडणवीसांचे खूप लाडके झाले. त्या तिघांनीही त्यांना खूप सहकार्य केलं, राजकीयदृष्ट्या ताकद दिली, अनेक त्यांची कामं केली. हर्षवर्धन पाटील हे नक्कीच त्यांना पुढल्या काही दिवसांमध्ये सत्तेतली छान संधी चालून आली असती, पण त्यांना अवदसा आठवली त्या माझ्या मित्रासारखी. त्यांना वाटलं की शरद पवार आणि उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं बोलताहेत, नक्कीच लोकसभेत ज्या पद्धतीनं या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला फारसं यश मिळालेलं नाही, तेच नेमकं विधानसभेला घडणार आहे आणि महाआघाडी नक्कीच सत्तेत येईल. आणि त्यांचा हा नेमका निर्णय आणि अंदाज चुकला. त्यांनी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिली, ऐनवेळी त्या भागामध्ये दगाफटका केला, थेट फडणवीसांना फसवलं. अमित शहांना देखील हर्षवर्धन पाटलांच्या या निर्णयाचा धक्का बसला, कारण हर्षवर्धन पाटील शरद पवारांना जाऊन मिळाले, तिथून त्यांनी निवडणूक लढवली आणि ते पराभूत झाले. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे महाआघाडी सत्तेत आली नाही, हर्षवर्धन पाटलांचे अंदाज असे चुकले. त्यामुळे आता पुढले अनेक वर्ष ते राजकीयदृष्ट्या काहीसे बाजूला फेकल्या गेले आहेत. तेच नेमकं अकलूजच्या मोहिते घराण्याचं, मोहिते कुटुंबाचं, त्यांच्या फॅमिलीचं. गेले काही वर्ष मोहिते पाटील भारतीय जनता पक्षात होते. त्यांचं नेतृत्व त्यांनी मोहिते पाटलांनी स्वीकारलं होतं. आणि पुन्हा तेच की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहकार क्षेत्रातली मोठी ताकद आपल्याला येऊन मिळाली, हा आनंद फडणवीस, शहा, मोदी यांना होता. त्यातून रणजितसिंह मोहिते पाटलांचा ॲप्रोच थेट दिल्लीपर्यंत वाढला होता. आणि फडणवीसांचे रणजितसिंह यासाठी लाडके आहेत की ते नागपूरकरांचे जावई आहेत. नागपूरचा राजा दिवंगत तेजसिंगराव भोसले यांची मुलगी ही रणजितसिंह मोहिते पाटलांची पत्नी. त्यामुळे रणजितसिंहांकडे फडणवीस कायम आपला जावई या पद्धतीनं बघायचे, त्या नजरेतून बघायचे. फडणवीसांचे ते लाडके होते.
पण तेच मोहिते पाटलांचं झालं, त्यांनी देखील माती खाल्ली, ऐनवेळी त्यांचे देखील निर्णय चुकले. हर्षवर्धन पाटील किंवा मोहिते घराण्याला उगाचच वाटत होतं की फडणवीसांचं किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचं आपल्याकडे दुर्लक्ष होत आहे. ती वस्तुस्थिती नव्हती, पण यांच्याकडे पेशन्स नव्हते आणि पक्ष बदलण्याची वाईट सवय, उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा ही त्यांची जुनी खोड, त्यातून मोहिते पाटलांचं देखील नेमकं तेच नुकसान झालं. कोल्हापूरचे राजे छत्रपती संभाजी त्यांच्याविषयी तर फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाचे श्रेष्ठी मोदी, शहा त्या साऱ्यांचं या कोल्हापूरच्या राजावर नितांत प्रेम. या राजाला आपल्याला पुढे न्यायचं आहे, राजकीयदृष्ट्या मोठं करायचं आहे, हे या साऱ्यांचं स्वप्न होतं. पण पुन्हा तेच, जेव्हा आपल्या या राज्यामध्ये महायुती भारतीय जनता पक्ष आणि त्यांचं नेतृत्व अडचणीत होतं, संकटात होतं, तेव्हा जखमेवर मीठ चोळण्याचं काम कोल्हापूरच्या छत्रपतींनी केलं. ते शरद पवारांना जाऊन मिळाले आणि त्यांचे देखील नेमके तेच अंदाज चुकले. पुन्हा तेच, त्या हर्षवर्धन पाटील, मोहिते पाटील या दोघांच्या रांगेत छत्रपती येऊन बसले. अन्यथा ज्या पद्धतीनं आता दिल्लीमध्ये आणि राज्यामध्ये सातारच्या राजाला मान सन्मान आहे, त्या अभयसिंहांच्या चिरंजीवांना तर थेट फडणवीसांनी मंत्रिमंडळात घेऊन अतिशय महत्त्वाचं असं बांधकाम खातं दिलं आहे आणि उदयनराजे यांना तर फडणवीस थोरल्या भावा पद्धतीनं बघतात, त्यांना मान सन्मान देतात. त्या दोघांची ताकद वाढली आहे. आणि पुन्हा तेच की आता राजकीय गणितं त्या पश्चिम महाराष्ट्रातली पूर्णतः बदललेली आहे. शरद पवार यांची दादागिरी पश्चिम महाराष्ट्राच्या भरोश्यावर होती. शरद पवारांचे जे ताकदवान पाठीराखे होते ते तर नेमके त्यांना सोडून गेलेच, पण फडणवीसांनी ज्या पद्धतीनं स्थानिक नवनेतृत्व ताब्यात घेतलं, त्यांना मोठी ताकद दिली, जयकुमार गोरे पद्धतीच्या नेत्यांना पुढे आणलं, मंत्रिमंडळात घेतलं, मोठी ताकद दिली, तिकडे राहुल कुल असतील त्यांना निवडून आणलं. पवारांच्या दृष्टीनं देखील हे सारं अनाकलनीय होतं. पवार अचंबित झाले. फडणवीस किती मोठी झेप त्या राजकीयदृष्ट्या घेऊ शकतात त्यांना ते कळून चुकलं.
पण काहींचे अंदाज चुकले. जयंत पाटील उगाच शरद पवारांच्या संगतीनं राहिले, आता त्यांना थांबावं लागतं आहे. पण मित्रांनो, आणखी एक सांगतो की अजितदादांशी ज्या तिघांचं अजिबात जमत नव्हतं, म्हणजे छगन भुजबळांना जर अजितदादा समोर दिसले तरीही ते थयथय नाचायला लागायचे, तोंड कडवट करायचे. जयंत पाटलांचं देखील नेमकं तेच होतं, ते देखील अजितदादांना बघताच डोक्यावरचे केस उपटायला लागायचे. किंवा प्रफुल्ल पटेल, त्यांना तर अजित पवार कधीही भावले नाहीत. अजितदादा समोर दिसले रे दिसले की ते नाक मुरडायचे, मान वळून चालायला लागायचे. पण त्या साऱ्यांनी अजितदादांचं नेतृत्व मान्य केलं आहे. प्रफुल्ल पटेलांनी केव्हाच शरद पवारांना सोडचिठ्ठी दिली आहे. छगन भुजबळ आज शांत बसून आहेत आणि जयंत पाटील कुंपणावर आहेत. अर्थातच फडणवीसांच्या सल्ल्यानं त्यांनी पुन्हा एकदा अजितदादांशी जुळवून घेतलं आहे. कुठल्याही क्षणी त्यांना महायुतीमध्ये मंत्रिमंडळात स्थान दिलं जाईल आणि अर्थातच ते अजितदादांची राष्ट्रवादी त्यात सामील होऊन मोकळे होतील. मित्रांनो, विषय अनेक आहेत, पण ही बदललेली किंवा बदलती राजकीय दिशा, अवस्था, सिच्युएशन, परिस्थिती, त्यावर खूप काही सांगण्यासारखं आहे. अनेक गुपितं त्यात दडलेली आहे, त्यावर मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.